हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Goose. गूजच्या मराठीत अर्थ हंस, मोठ्या आकाराचा बदकासारखा लांब मानेचा पक्षी, हंसाच्या जातीचा पक्षी, मूर्ख किंवा अजागळ माणूस होत आहे. गूजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The goose saw her and cackled loudly. दुसरा वाक्य आहे, The goose was flapping its wings heavily while flying into the sky. तिसरा वाक्य आहे, He got a goose egg on his maths test. चौथा वाक्य आहे, She did such a thing. She is really as silly as a goose.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.